एस. डी. हायस्कूल, मुत्नाळच्या अरंजय चिगरीने जिल्हास्तरीय स्पर्धेत पटकावले सुवर्णपदक. कोल्हापूर जिल्हा अॅथलेटिक्स असोसिएशनच्या गोळाफेक स्पर्धेत मिळवले यश. पंढरपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत करणार प्रतिनिधित्व. कोल्हापूर जिल्हा अॅथलेटिक्स असोसिएशनतर्फे आयोजित 12 वर्षाखालील मैदानी स्पर्धेत एस. डी. हायस्कूल, मुत्नाळच्या अरंजय इराप्पा चिगरी यांनी गोळाफेक प्रकारात सुवर्णपदक पटकावले. या उल्लेखनीय यशामुळे त्याची पंढरपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. अरंजयच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी, सर्व संचालक, प्रशालेचे प्राचार्य मनोहर गुलगुंजी, पर्यवेक्षक बी. जी. कुंभार तसेच शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. क्रीडा शिक्षक बाळासाहेब खरात यांच्या मार्गदर्शनाखाली अरंजयने हे यश संपादन केले असून त्याच्याकडून राज्यस्तरीय स्पर्धेत उत्तम कामगिरीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.